Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
मी आझाद मैदानावर आहे. मागे मनोज जरांगे पाटील यांचं स्टेज लागलेलं आहे आंदोलनाचं, उपोषण ते करतायत. सकाळपासून मराठा आंदोलकांची गर्दी इथे वाढते. अनेक भागातून मराठा आंदोलक आलेत, आपल्या त्यांच्याशी बोलायचंय. कुठून आलात?
गेवराईवर आलो.
हा?
हक्के हल्ला तिथून.
कुठलं गाव आहे?
गेवराई तालुका.
काय मागणी काय आता?
मागणी आम्हाला ओबीसीतून आरक्षण भेटलंच पाहिजे.
कशासाठी हवं आरक्षण?
काय म्हणले?
आरक्षण कशासाठी हवं?
आम्हाला आजपर्यंत
आरक्षण आमच्या हक्काचं आहे, ते काय कोणाच्या बापाचं नाही. त्याच्यामुळे हक्काचं आरक्षण आम्ही नेणार. आरक्षण आमच्या हक्काचं आहे. नाही नेलं तर सरकारच्या घरात घुसून देऊ, पण आरक्षण नेऊ.
कोणाचं काय हिसकून घेणं, आमच्या हक्काचं जिकडं आरक्षण आहे तितकं ओबीसी समाजात जे जे विभागणी केलेले तितके आमच्या हक्काचं आम्हाला पाहिजे.
पण सरकार तर म्हणते आम्ही सवलती देतोय.
सवलती काय देतो आम्ही 2 वर्ष वाट पाहिलो.
सरकार आम्हाला गांजा देत नाही. सरकार आम्हाला गांजा देत नाही. हा, आरक्षण
आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाहीत. एक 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 बोला, कसं मला ऐकता येईल. हा,
सरकार 2 वर्ष झालं आमची वाट पाहिलो आम्ही सरकारची. सरकार आम्हाला चॉकलेटवर चॉकलेट, चॉकलेटवर चॉकलेट द्यायला, आम्ही का 5 वर्षाचा मुलगा नाही. हा, आम्हाला आमचा हक्क घेतल्याशिवाय आम्ही इथून ठामपणे निर्णय केलेला आहे, इथून जाणार नाही. एक आमचा बलिदान देतो दादा, आरक्षण घेऊन जातो.
फडणवीस म्हणतायत की या आरक्षण, या आंदोलनाला कुणाचे तरी रिसोर्सेस आहे.
फडणवीस नसून हे फडणवीस फसवणूक सरकार आहे. त्यांनी आतापर्यंत आरक्षण देऊ नाही. कोर्टामध्ये आरक्षण
काय म्हणतायत, काय म्हणतायत?
फडणवीस बाराचा आहे, त्याचं आरक्षण भेटू दे ना. त्याच्या मायला कुत्र्या त्याच्या घरात जाऊन आरक्षण घेऊ फडणवीसच्या.
फडणवीस सरकारचं म्हणणं काय माहितीये का? आता 10% आरक्षण, 10% आरक्षणामध्ये मला सांगा, आज जे शेतकऱ्याचे मुलं आहेत, ज्याला 2 एकर जमीन आहे, ते काय करणार आहेत? लोक बेजार आहेत. आरक्षण हक्काचं आहे, म्हणजे शिक्षणासाठी जर 2 मार्कांनी जर मूल जर जात असलं, शिक्षणात जर अडचण जर येत असली तर प्रत्येक जे शिक्षणाचे जे विद्यार्थी आहेत त्यांना विचारा काय अडचण आहे. 2 जर मार्कांनी जर पेपर जात असला तर आरक्षण हक्काचं आहे का नाही, का आरक्षणाची गरज आहे का नाही सांगा फक्त. हा,
घटनेत टिकणारं आरक्षण पाहिजे आणि घटनेत टिकणारं आरक्षण हे कुणबी मराठा ओबीसी मध्ये टिकणार हे आणि हेच आम्हाला आरक्षण पाहिजे. एक मराठा.
आणि आम्ही जे आलेलो आहेत, आम्ही एक तर एक महिन्याचं राशन घेऊन आलेलो आहेत आणि एक तर आरक्षण घेऊन जातो, नाही तिथे बलिदान देऊनच चाललो.
हा, मला सांग, कधी आला तुम्ही?
आम्ही 27 तारखेला आले, 27 तारखेला.
आणि काय इथं कशी सोय आहे काय?
इथे सध्या आम्ही आमचे आमचे आम्ही
आम्ही पुलाखाली बसून खालो, रस्ते बसून बरून खालो. प्रशासन आमची अजिबात सोय घेईना. भर पावसामध्ये रात्री सोय करायची.
पण आता मागे टँकर लावलेले दिसत आहेत.
काय ते कुठं टँकर मध्ये पाणी नाही, त्या पाणी नाही त्या टँकरला शासनाने देखावा केला.
सरकारनं हरतेली बंद केलं, हॉटेले बंद केला, पोलीस सर्वेक्षण बंद केलं, हॉटेले बंद केला, पोलीस सर्वेक्षण बंद केला.
एक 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 बोला.
आम्हाला खायचं कुठून, पाणी प्यायचे आणि वाईनचे दुकान सुरू ठेवले. वाईनचे दुकान सुरू आहेत आता पॉईंट पॉईंट ठिकाणी.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की हॉटेल खायचं सगळ्या गोष्टी, पण दारू दारू सुरू आहे.
दारू दारू वाईन दारूचे दुकान ठेवले. आमचं खायचं प्यायचं बंद केलं गव्हर्नमेंटनं. हॉटेले मोठमोठाल्या छोटाल्या.
असं का करताय सरकार, तुम्हाला काय वाटतं?
सरकार बोल करायला आमच्यातली आमच्यात लावून द्यायला सरकार. सरकार आमच्यातली आमच्यात लावून द्यायला. आम्ही म्हणजे आम्ही दारू पितो, आमच्यातले आमचे भांडण होते, दंगा होईल, मारपीट होईल, दगडफेक होईल, याच्यामुळे सरकारला हे करायला असा. हा.
त्यांना तेवढंच गवसन ना. एकच मिशन.
मला सांगा, आम्ही चेंबूर परिसरामध्ये काल 11 वाजल्यापासून थांबले होते, तर आम्हाला रात्री जवळपास 8 वाजले. आम्ही 11 ते 8 पर्यंत चेंबूर परिसरामध्ये त्या टोल नाक्याच्या खाली होतो, टोलच्या खाली.
आमच्या
मला सांगा, तिथे पाण्याची व्यवस्था नाही, तिथे खाण्याची व्यवस्था नाही, कशाचीच नाही. तिथे फक्त बिअर बार चालू, वाईन शॉप चालू. मग जे आता एवढं आरक्षणाचं म्हणलं तुम्हाला ट्रॅफिकसाठी, खाण्यापिण्यासाठी परिसर तुम्हाला जागा द्यावाच लागणार का नाही? तुम्ही इतके दिवस काय करू, झोपे घेऊन आले काय?
2 महिन्यापासून सुरू आहे ना.
लागणार नाही जागा.
पण मग आता तोडगा कसा निघणार?
तोडगा निघणार, तोडगा पाटील म्हणतील तसा तोडगा काढणार.
रोडगाव निघाला
जरांगे पाटील म्हणतायत आता इथं एकतर माझी अंत्ययात्रा निघेल नाही तर आरक्षणाची विषय.
आम्ही तिथे तयार आहे.
जरांगे पाटील जर म्हणत असले अंत्ययात्रा निघेल, आम्ही त्याच्यासोबत आहे, आम्ही ठाम आहे.
आम्ही त्याच्या सोबत आहे, आम्ही त्याच्या सोबत ठामपणे पाटील म्हणतात तोपर्यंत.
आम्ही 1 महिना लागू, 1.5 महिना लागू, 2 महिने लागू, आम्ही मुंबईतून हलणार नाहीत.
आम्ही आमच्या परिवाराला सांगून आलेले, बाकीला सांगून आलेले,
आता आम्ही जे घरून आलेले आहेत, आम्ही जे घरून आलेले
काय सांगितलंय?
आम्ही पाटील जोपर्यंत निघत नाही पुन्हा मुंबईतून तोपर्यंत आम्ही घरी येणार नाही. आमच्या काही विश्वास ठेवायचा नाही तुम्ही. आम्ही आलो तर तुमचे गेलो तर पाटलासाठी.
आता इथं अजून काही लोक आहेत, त्यांच्यासोबत बोलायचं आपल्याला. काय मागणी आहे?
फडणवीस साहेबांना विनंती आहे की राजकारणाचे अनेक विषय आहेत, मराठा आरक्षण हा सामाजिक दृष्टिकोनातून पाहावं, इथं राजकारण करू नये. आणि शासनाला विनंती आहे की मुंबई महानगरपालिकेत कोणत्याही प्राथमिक सुविधा, मानवाच्या मूलभूत गरजा ज्या असतात त्याची कोणती सोय या महानगरपालिकेने केलेली नाहीये.
तुम्हाला असं वाटतं का सरकारने हा प्लॅन केला आहे? सरकारच्या
जाणून बुजून त्यांनी शासनानं हा प्लॅनच बनवला, त्यांना मराठ्यांचा म्हणजे उद्रेक झाला पाहिजे आणि कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण व्हावा असा शासनाचा प्रयत्न आहे.
सरकार का करताय? पण फडणवीस ते सांगतात की या आंदोलनाला कुणाचे तरी रिसोर्सेस आहे.
त्यांचं ते राजकीय स्टेटमेंट आहे, त्यांनी सामाजिक स्टेटमेंट द्यावं, याच्याकडे मराठा आरक्षणाकडे राजकारणाच्या दृष्टीने पाहू नये. या मराठा समाज आज 500-1000 किलोमीटर होणार आहे. या मराठी समाजाची दयनीय अवस्था ग्रामीण भागातून जावं. प्रवीण दरेकर साहेब, त्याच्यानंतर ते काय नंतर त्यांचं आज नितेश राणे, आशिष शेलार यांना विनंती आहे, सदावर्ते यांना विनंती आहे की मुंबईत बसून एसीच्या रूममध्ये बसून आरक्षणावर गप्पा मारू नये.
सदावर्ते.
खेड्यामध्ये या, मराठवाड्यात येऊन पहा की मराठा समाजाची काय स्थिती आहे. एका टायमाचे खायचे वांदे आहेत, शेतीला उत्पन्न नाही, शेतीला भाव नाही, पाऊस पडत नाही, पडत अतिरेकानं पाऊस पडतो. म्हणून या भाजपातील किंवा समस्त मराठा समाजाच्या नेत्यांना विनंती आहे की केवळ समाजाचे नेते पाहून मराठ्यावर अन्याय करू नका, नाहीतर हा मराठाचा उद्रेक झाल्याशिवाय शांत बसणार नाही.
तुम्हाला काहीतरी बोलायचं?
शासनाला आम्ही अजिबात बोलणार नाही. जोपर्यंत मराठा आरक्षणाचा मुद्दा सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत शासनाला काही बोलणार नाहीत आम्ही. बस.
या काकांसोबत आपण बोलूयात. का कुठून आलात?
काका, आम्ही बीड जिल्ह्यातून आलो. बीड जिल्ह्यामध्ये शिरूर कासोर तालुका गाव आहे. खरोखरच ह्या सरकारला अजून बी निर्दय सरकारला मराठा समाजाची दया आहे ना. आमचं 97 98 ला जरी कटक लागलं तरी बी आमचे लेकरे बाळे आमच्या बहिणी बाळा काही नोकरीला लागत नाहीत. त्यामुळे मायबाप देवेंद्र फडणवीसला विनंती आहे की आता तरी मराठा समाजाचा अंत पाहू नका. आता कुठेतरी आपल्याला निर्णय घ्यायची जरूर आहे. ही जरांगे पाटलाची शेवटची आणि आरपार लढाई आहे.
काय शेती करता का तुम्ही गावाकडे?
हा, शेती आहे.
किती शेती आहे?
आम्हाला शेती आहे 1.5 एकर काका, 1.5 एकर नाही, कोरडवाहू आहे.
बागायती आहे.
1.5 एकर मध्ये दोघ जण भाऊ आहेत. कसं जगायचं आणि कसं लेकरा बाळांच्या फीस भरायच्या हे आमच्या समोर सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
पण काय मुलं मुलं वगैरे शिकतात तुमचे?
काका, मुलं शिकत आहेत, पण या आरक्षणाचा एवढा फटका आहे की माझी मुलगी MBBS ला लागणार होती, पण माझ्याकडे फीस भरायला नसल्यामुळं नाही विलाजानी तिला घरी बसण्याची पाळी आली. त्यामुळं आता ही तिची तिसरी रिपीट द्यायची कवार, तरी या सरकारला लाज वाटेना. ही मोठी खेदाची बाब आहे.
काय तुम्हाला काय म्हणायचं? का तुमची काय मागणी आहे? तुम्ही कशासाठी आलात मुंबईत?
ओबीसीतून आरक्षणासाठी.
शेती करता गावाकडे?
शेती.
काय आता जरांगे पाटलांच्या मागे, जरांगे पाटलांच्या मागण्यांच्या मागे
जरांगे पाटलाच्या मागे आहेत ना.
हो, 100%.
कसं मिळणार आरक्षण?
आरक्षण मिळालंच पाहिजे ते आम्हाला ओबीसीतून.
तोडगा आता कसा काढायचा? तोडगा कसा काढायचा?
तोडगा म्हणजे घेतल्याशिवाय जाणारच नाहीत आम्ही आता.
कुठून आलात?
हिंगोली जिल्हा, औंढा तालुका. हो.
शेती करता गावाकडे?
शेती करतो गावाकडं.
काय काय अडचणी आहेत तुमच्या?
अडचणीमध्ये आरक्षणच्या आम्हाला लेकरासाठी आमच्या ओबीसी आमच्या मुलाला 98 मार्कट पडून आमच्या मुलं मागत राहिले. दुसऱ्याचे न पडून ते स्कॉलरशिपला यायला पुढे चालले आहेत. आमचे मुलं तसेच घरीच राहिले हुशार असून, त्याच्यामुळे अडचणी आहेत त्यांच्या.
अभ्यास करून आमचे मुलं घरीच बसायले.
या आंदोलकांसोबत बोलताना एक गोष्ट जाणवते की शेती क्षेत्रामध्ये म्हणजे मालाला भाव न मिळणं, शेतीमध्ये जे पिकतं ते चांगल्या भावाला न विकणं, त्यातून ज्या निर्माण होणाऱ्या समस्या आहेत त्यातून हे मराठा आंदोलक सातत्याने प्रश्न उपस्थित करतायत, आरक्षणाची मागणी करतायत. त्यामुळं त्यांच्या या मागण्यांवर, त्यांच्या आंदोलनावर तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा आणि पाहत राहा Mumbai Tak.